आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चोरांनी केले हातसाफ, प्रवाशांची अंगझडती. विटा एसटी स्टँडमधून 1,34,000 रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांवर चोरांनी केले हातसाफ. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 60/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303/2 प्रमाणे फिर्यादी सौ जयश्री उदय जगताप, वयवर्ष 44, व्यवसाय घरकाम, मूळ राहणार किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या फिर्यादीवरून दिनांक 30/1/2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी कराडला जाण्याकरिता विटा एसटी स्टँड येथे आले असता त्यांनी त्यांच्यासोबत असणाऱ्या पर्समध्ये 75,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या, 27,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या, तसेच 27,000 रुपये किमतीचे 3 जोड कानातील टॉप्स आणि 5,000 रुपये किमतीचा एक पोको कंपनीचा मोबाईल असे आपल्या बॅगमध्ये ठेवून एसटी मध्ये चढत असताना त्यांच्या बॅगेतील साहित्य चोरीस गेल्याचे निदर्शनात आल्याने सरळ एसटी बस विटा पोलीस स्टेशनच्या आवारात आणून सर्व प्रवाशांची अंगझडती घेण्यात आली. या घडलेल्या घटनेमुळे एसटी मध्ये बसणाऱ्या प्रवाशांना थोड्या उशिराने एसटी तपासून झाल्यावर मार्गस्थ करण्यात आले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.